हाय फ्रेंड्स, काय म्हणता सगळे? आजचा दिवस अगदी मस्त गेला. काम पण झालं आणि थोडं हसणं खेळ पण झालं. सगळ्यात आधी ना चहा घ्यावा लागतो, तो नाही मिळाला तर ना सगळं काम थांबतं बरं का. सगळ्यांसाठी चहा टाकला, अक्काला चहा दिला. तोपर्यंत माझं इथं छोटं पिल्लू उठलं आणि त्याला घेऊच तर ना झुईतून काढूच त्याला दमच नाही, त्याची मस्ती झुईत चालू होती. मग त्याला घेतलं. त्यानंतर ना आज सोनगावचा बाजार होता. सुदेश पप्पांनी ना भाजीपाल्याचा बाजार करून आणला होता. अहो सगळ्या भाज्या इतक्या फ्रेश ना की मला वाटलं थोड्या सजून फोटो काढाव्यात की काय, पण ते जाऊ द्या. इकडं माझी भांडी वाट बघत होती, ती भांडी घासून घेतली आणि अक्कानी ना वावरातून ना आज ताजा तावाना कढीपत्ता आणला. बघा ना किती फ्रेश सुंदर हिरवागार वाटत होता. यानंतर ना देवांच्या आणि सुधीच्या कपड्यांच्या घड्या घालायच्या राहिल्या होत्या, त्या कपड्यांच्या घड्या घालीत होते. तोपर्यंत त्याच्याशी गप्पा पण मारत होते. तिकडे सुद्धा अभ्यास करत होता. म्हणलं चला रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात करूया. मग काय रात्रीचा स्वयंपाक सुरुवात केली. स्वयंपाक झाला आणि कल्पनाताईने काही पपया दिली त्यांना मधी, त्यापैकी एक पपई पिकली होती म्हणून ती कापली आणि म्हटलं आज ना चला आज थोडं हेल्दी खाऊया. आणि आज आज आम्ही ठरवलं होतं हॉलमध्येच सगळे मिळून जेवण करणार होतो. माझा सिद्धू ना मला इतकी मदत करतो की खरंच मला मुलगी नाही याचं अजिबात वाईट वाटत नाही. आणि नंतर मग ना हॉलमध्ये आले, सगळं वाहून झाल्यानंतर ताटं केली, सगळ्यांनी मस्त असे जेवणं केले. आणि ना जेवणं झाल्यानंतर माझं किचन आवरलं, भांडे घासून घेतले आणि म्हटलं आज ना थोडंसं बाहेर फिरायला जायचं आहे म्हणून नाही का जेवण झाल्यानंतर थोडं बाहेर फिरायला गेलो. वारा इतका गार होता की थोडी भूक परतच लागली काय असं वाटत होतं. तर मंडळी व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय.